फ्रेंड्स, तुम्हाला तर माहिती आहे मी लोणीला आले आणि लोणीला आल्यावर आईने मी मिळून उडदाचे पापड तयार केलेत आणि पापड तर वाळून पण झालेत. तर चला आता आपण त्याचा masala papad तयार करूयात. बघा आपले उडदाचे पापड किती छान तयार झालेत. आता याला भाजून घेऊ आणि masala papad तयार करू. आता याला मस्त लालसर भाजून घ्यायचा आहे, जास्त पण करपू द्यायचा नाहीये. किती मस्त सुगंध सुटलाय ना घरभर. पापड तर छान भाजून झालेत बघा. आणि आता मस्तपैकी मी कांदा, कोथिंबीर, टोमॅटो चिरून घेते आणि मस्त masala papad तयार करते. चला आपलं सगळं कट करून तयार आहे, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. तर सर्वात अगोदर यावर आता तेल टाकायचं थोडंसं, मी थोडंच टाकणार आहे. थोडासा चाट मसाला टाकते, थोडाच टाकायचा आहे, कसं खारट असतो ना हा. थोडंसं लाल तिखट, नंतर कांदा, टोमॅटो, त्यानंतर थोडी कोथिंबीर अजून टाकते. कांदा टोमॅटोने इतकी छान टेस्ट येते. मीठ थोडंच टाकायचं आहे. तुम्हाला जर अजून जास्त टेस्टी खायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये शिमला मिरची, पत्ताकोबी सुद्धा ॲड करू शकता, कारण की पत्ताकोबीनी पण खूप छान टेस्ट येते. आणि यावर राहिली आता फक्त बारीक शेव. घरात जे अवेलेबल होतं मी तेच टाकलं. झाला आपला masala papad तयार. माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटलंय, तुम्ही सुद्धा या नक्की खायला. तुम्हाला आवडतो का masala papad? नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.